गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप दिवस झाले व्हिडिओ येत नाहीत. काही खाजगी कामामुळे आणि काही तब्येत बरी नसल्यामुळे व्हिडिओ काही येऊ शकले नाहीत. आज लगभग 10-15 दिवसांनी व्हिडिओ टाकतोय. आमच्या आजीची तब्येत खराब असल्यामुळे आई गावाला गेले. सीताला थोडं लवकर उठायला लागतं, म्हणजे पिल्लू उठल्यावर काम करू देत नाही, म्हणून ती पहाटे 5लाच उठते. अहो, तशा गाळ्या पाईपाला पाणी सुटले का नाही की पाणी सुटलेलं नाही. मे महिन्यात अजून बाकी आहे, दुष्काळाचे परिणाम वाटत आहेत. रोज सतत पाणी सुटलं तर बरं आहे, नाही तर मे महिन्यामध्ये मग रानोरास शिवाराने पाण्याच्या शोधासाठी जावं लागणार. मित्रांनो, आज आहे शहीद दिवस. 23 मार्च 1931 रोजी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फासावर चढवण्यात आलं होतं. त्यांचं आपल्या देशासाठी मोलाचं योगदान आहे. मित्रांनो, मला वाटतं आजच्या दिवसाचं महत्त्व थोडं कमी होत चाललं. 1931 साली भगतसिंगांनी हसत हसत त्या फाशीच्या दोरखंडाला आपल्या गळ्याशी लावलं. कशासाठी? आपल्या भारताला, आपल्या लोकांना स्वातंत्र्य भेटलं पाहिजे, स्वतःचं स्वराज्य भेटलं पाहिजे, यासाठी त्यांनी लढा दिलेला आहे. आज आपण अनेक कार्यालयामध्ये जातो, अनेक खाजगी किंवा अनेक ऑफिस कार्यालयामध्ये जातो, कुठेही भगतसिंगाची फोटो किंवा त्यांची चर्चा निघत नाही. आपण बघत असाल 15 ऑगस्ट 26 जानेवारी आपण प्रभात फेरी काढतो, त्याच्यामध्ये नारे पण त्यांच्या नाऱ्यामध्ये त्यांचं नाव पण येत नाही. त्यांनी एक आपल्यासाठी एक मोठा नारा देऊन गेला आहे, इन्कलाब जिंदाबाद. मित्रांनो, मला वाटतं आपण कुठेतरी विसरत चाललो. 15 ऑगस्ट 26 जानेवारीला पिक्चर बघितले म्हणून काही आपली देशभक्ती सिद्ध होत नाही. मित्रांनो, काहीतरी शिकलं पाहिजे आपल्याला त्यांच्याकडून. आजचा हा शहीद दिवस खूप महत्त्वाचा आहे. या महावीरांच्या स्मृतीस माझ्याकडून व माझ्या यूट्यूब परिवाराकडून विनम्र अभिवादन. पिलू आंघोळ करू आहे, आई म्हणते कपडे घाल, कपडे घालत नाही काय नाही, पोटावर पडलाय लपून. चोरू चोरू बघतो तिच्या आई, त्याच्या आईला. आले बघ, आले बघ, लपून बसला बघा, कपडे घाल. त्याची इच्छाच नसते कपडे घालायची, फक्त माणूस कोणी पण आंघोळला जाऊ, आंघोळीसाठी सदैव तयार असणार. त्याच्या आई बघ, पिलो उठ, उठला का? उठ मा, उठ उठ उठ. उठ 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 उठ, उठलं का, उठलं का, उठलं का, उठलं का, उठलं का? ए येर येर येर, उठ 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 उठ, उतर का रे, उतर का, उतर का, उतर का, उतर का, उठ मा, उठ, कपडे घाल मग, कपडे घाल, कपडे घाल.
फोटो काढा तिकडे बघ तुझे.
ये रे कुठलं की.
यो का, यो का, यो का, यो का.
काल कुठे गेलतो मग आपण? भोर गेलतो का काल? काल भोर गेलतो मग आम्ही काल भोर गेलतो, तुम्हाला काय माहित आहे? धरा तेल लावून तुझ्या हाताने, तुझ्या हाताने तेल. बा बा.
हे बघा पोरं मित्रांनो, दहावीला आहेत, एक दिवस पण अभ्यास करत नाही. असं जमतात, गोळा होतात, बोंबलतात, काही बोलत गप्पा मारत बसतात बघा. अभ्यासाचं निव्वळ ध्यान नाही. मित्रांनो, आज आहे शनिवार. आपण खूप दिवस जिरग्याच्या हनुमान मंदिराला गेलो नाही. पिलूची थोडी तब्येत बी खराब आहे. आता जाऊन आपण नारळ फोडून येऊया. मित्रांनो, आपल्या गावची कंडिशन एवढी बेकार आहे, जिरग्यावरनं पाणी आणावं लागते प्यायचे. प्यायचं पाणी नाही, सांडपाणी नाही आणि कोणी प्रश्न पण विचारत नाही कोणाला. हे असं चालत राहिलं तर काही नाही खरं.
कसं करणार आडवे घ्यायचं, उभे व्हिडिओ घ्यायचे. मित्रांनो, हे जिरग्या मारुतीचं मंदिर आहे. याची ख्याती खूप मोठी आहे. अनेक कथा आहेत अशा की हनुमंतानी जेव्हा लक्ष्मणाला शक्ती लागली, जेव्हा पर्वत घेऊन जात होते तेव्हा त्या पर्वतातला पडलेला दगड इथे मंदिर स्थापित केलेलं असं म्हटलं जातं. या मंदिराचा खूप जुना इतिहास आहे. आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये, आजूबाजूच्या म्हणजे आमच्या मराठवाड्यामध्ये म्हैस किंवा गाय येली तर त्याचं पहिलं नैवेद्य म्हणजे दुधाचं जे पहिलं नैवेद्य आहे या हनुमंताच्या मंदिरामध्ये चढवलं जातं. त्यानंतर खायला भेटतं. पिल्लूचं एवढं मन प्रसन्न झालं, आनंदी इथे येऊन. मी जसं जसं करेन, आता प्रदक्षिणा मारतोय, आता मी जिथं पाया पडेल तिथं तो पण पाया पडतोय बघायला. म्हणजे 2 दिवस त्याची तब्येत खराब होती, तर मन पण लागत नव्हतं. तो म्हणजे खात नव्हता, पित नव्हता, बोलत पण नव्हता. थोडा आज प्रसन्न वाटतोय, खेळतोय. बघा ना कसा उड्या मारतोय. लहान मुलांचं कसं आहे, बोलता पण येत नाही आणि काही सांगता पण येत नाही. 2 दिवस तब्येत खराब होती, चिडचिड करत होता, रडत होता, काही खात नव्हता. आज बघा कसा खेळतोय एकदम. इथं पहिलं एक जुनं मंदिर होतं प्राचीन. आम्ही शनिवारी मधल्या दुपारच्या सुट्टीनंतर येतो, नारळ खायचो. जे गुन्हे मामांना आपल्याला प्रसाद देत नाही त्यांना जे चिडवायचो, म्हणायचो मामा प्रसाद द्या नाही तर तुमची म्हैस दूध देणार नाही म्हणायचो. 21-22 साली मंदिराचं काम केलं आहे, जीर्णोद्धार केलेलं आहे. शिल्पांचं मस्त छान असं काम केलेलं आहे.
I hope मित्रांनो माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडले असेल कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनचं बटन दाबा. बेल आयकॉनचं बटन दाबल्यामुळे माझी नवीन नवीन व्हिडिओ आपल्याकडे पोहोचली जातील.